Shegaon विकास आराखड्याअंतर्गत येणाऱ्या भक्तांच्या वाहनांसाठी पार्किंग व्यवस्थेकरिता शहरातील खळवाडी परिसरात 333 सदनिका तयार करण्यात आलेल्या असून या सदनिका लकी ड्रॉ पद्धतीने लाभार्थ्यांना मिळणार आहेत. आज शासनाच्या वतीने या सदनिकांच्या नकाशांची ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. सुमारे 500 कोटी रुपयांचा विकास आराखडा Shegaon शहरासाठी मंजूर करण्यात आलेला असून काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. यामध्ये शहरातील खळवाडी येथील 333 कुटुंबियांना अकोट रोडवर तयार करण्यात आलेल्या सदनिकांमध्ये पुनर्वसित करण्यात येणार आहे. या सदनिका आता पूर्णपणे तयार झालेल्या असल्याने लकी ड्रॉ पद्धतीने लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. मात्र या प्रक्रियेवर लाभार्थ्यांनी आक्षेप नोंदविला असून लाभार्थ्यांना घरात एकापेक्षा जास्त कुटुंब असल्याने त्यांना कुटुंबावर सदनिका मिळाव्यात अशी मागणी केलेली आहे.
आज जो है माननीय जो उप विभागीय अधिकारी खामगांव इनके मार्फत जो है घर चिट्ठी उठ रही है सदनिका के बाबत, जिसके वजह से इसमें जो है बहुत से जो है एक घर में 4-4 5-5 कुटुंब है और ये एक ही घर दे रहे हैं और उसमें कोई ज़्यादा कोई सोई सुविधा नहीं है। स्लैब जो उन्होंने डाले हैं वो एक ही जगह अखंड स्लैब डाले हैं, उसमें कभी भी कुछ भी जो है कुछ भी हो सकता है, एक आदमी दूसरे घर में घुस सकता है। हमारी ये मांगनी है कि तुम जो फैमिली के हिसाब से दो और उसके साथ में जो है हमारे को जो है आर्थिक मदद भी दो, क्योंकि हमारा व्यवसाय बंद है, हम बेरोज़गार आए। और मेरी सरकार से यही मांगनी है। हमने SDO साहब को उस दिन जो थी मीटिंग उसमें दी है हमने एप्लीकेशन हमारी। और दूसरी बात यह है कि हमको वहाँ पर जो स्कूल, मदरसा, मस्जिद वगैरह की सुविधा कर कर दो।
दुसरीकडे आज शहर पोलीस स्टेशनला ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, मुख्याधिकारी शेळके, प्रभारी तहसीलदार भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली A, B, C असे 3 नकाशे तयार करण्यात आले होते. सदरचे तिन्ही नकाशे एकत्रित करून एका काचेच्या बरणीत टाकून एका 3 वर्षीय मुलीकडून ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये बी नावाचा नकाशा निघाल्याने त्याला अंतिम करण्यात आले.
विकास आराखड्याअंतर्गत जे काही खळवाडी परिसरातील 333 घरकुलांचं वाटपाचं या ठिकाणी नियोजन होतं, त्यामध्ये हा पहिला टप्पा होता. त्यामध्ये माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार आपण या ठिकाणी नकाशाची सोडत काढलेली आहे. 3 प्रकारचे नकाशे तयार करण्यात आलेले होते मागणीनुसार. तर त्यापैकी आता बी टाईपचा नकाशा या ठिकाणी ईश्वर चिठ्ठीमध्ये निघालेला आहे. यानंतर जे घरकुल वाटपाची प्रक्रिया आहे त्याचा दुसरा टप्पा हा वरिष्ठांच्या आदेशानुसार नंतर घोषित करण्यात येईल. या ठिकाणी सर्व सन्माननीय सदस्य घरकुल वाटप समितीचे हजर आहेत आणि त्या परिसरातील जे नागरिकांचे या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बोलवलेले होते. सर्व 333 घरं एकाच प्रकारचे आहेत, सर्वांचं बांधकाम सारखं आहे, आकारही सारखा आहे. फक्त त्याचं जो प्रकार आहे वाटप करण्याचे, ज्या काही मागण्या आल्या होत्या त्यानुसार आपण त्या ठिकाणी 3 प्रकारचे नकाशे तयार केले होते, त्यापैकी हा बी नकाशा निघालेला आहे.
मागे असाच एका कार्यक्रमाचा आलेला अनुभव पाहता, त्यामध्ये नागरिकांनी घातलेला गोंधळ पाहता नगरपालिकेने यावेळेस ईश्वर चिठ्ठीचा कार्यक्रम चक्क पोलीस स्टेशनमध्ये ठेवला होता, हे विशेष. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.